न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
लोकांवर कारवाई, चुकीच्या लोकांवर कारवाई, भारतीय जनता पार्टीचा.
श्रीरामपूरकरांच्या आरोग्य धोक्यात घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा, त्या महत्वाच्या पाणी पुरवठा गोष्टीकडे लक्ष न देणाऱ्या अधिकाऱ्यांचा.
shrirampur शहरातील एका वृत्तवाहिनीने shrirampur शहराला पाणी पुरवणाऱ्या तलावात चक्क मैला आणि गटारीचे पाणी मिसळल्या जात असल्याबाबत बातमी प्रसिद्ध केली. या बातमीने shrirampur शहरात खळबळ उडाली. या बातमीची दखल घेऊन shrirampur भाजपाच्या वतीने मुख्याधिकारी यांच्या दालनात गटनेत्या नगरसेवक वैशाली चव्हाण यांच्या नेतृत्वात नगरसेवकांनी आंदोलन करत मुख्याधिकारी यांना जाब विचारलाय. याबाबत गटनेत्या वैशाली चव्हाण आणि माजी नगरसेवक संजय छल्लारे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
काय नेमकं प्रकार झाला आणि तुम्ही कशासाठी या ठिकाणी आला होता?
आज सकाळी जे आम्हाला न्यूज बघितली त्या न्यूजमध्ये पाणीविषयी खूप आरोग्याविषयी जी दुरावस्था आहे तर ते आम्ही लक्षात घेतली आणि आम्ही शिवसाहेबांकडे आलो. त्यांचं म्हणणं असं आलं शिवसाहेबांचं की आम्ही त्या ज्यांनी ते व्हिडिओ टाकलेला असेल किंवा बातमी लावलेली असेल त्या व्यक्तीशी संवाद साधणार, त्याचं लोकेशन भेटल्याच्या नंतर आम्ही तिथं तसं माणसं पाठवलेली आहेत असं शिवसाहेबांचं म्हणणं आहे. पण हे सरासरी आरोग्य जनतेच्या आरोग्याशी खेळ चाललेलं आहे, हे कुठंतरी थांबवावं यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथं ठिय्या आंदोलनासाठी आलेलो आहोत.
यापूर्वी पण 6 महिन्यापूर्वी असाच हा प्रकार झाला होता. त्या संदर्भात पण सीओने असंच आश्वासन दिलं होतं. त्यावर तो त्यांनी काय तुम्हाला ठोक उपाययोजना सांगितल्या?
त्यावेळेस सुद्धा गेल्या 6 महिन्याखाली जे प्रकार घडलेला होता ते अत्यंत चुकीचा होता आणि काही ते असंतोष आत्म्याच्या लोकांनी जे हे कृत्य केलं होतं, जे पिण्याच्या पाण्यामध्ये जे सांडपाणी जे मैल्याचं असन ते त्यांनी सोडलेलं होतं, त्याच्यावरती फक्त कागदोपत्री कारवाई झालेली आहे, त्याच्यावरती असं ठाम भूमिका घेण्यात आलेली नाही. त्यावेळेस प्रशासन असल्यामुळं तर काही बोलता आलं नव्हतं. तर आता आपल्या सगळ्याच्या याच्यातून जनतेने निवडून दिलेलं आहे. जनतेने निवडून दिलं याचा अर्थ असा नाही आहे की त्यांच्या जीवनाशी हेळसांड व्हायला पाहिजे असं नाही झालं पाहिजे. त्या संदर्भामध्ये या नगरपालिकेमध्ये आम्ही सर्व पक्षीय भारतीय जनता पार्टीच्या वतीने हे आंदोलन केलं करण्यात.
कुठेतरी विशिष्ट समाजाला पाठीशी घालण्यासाठी आपले जे लोकनियुक्त नगराध्यक्ष आहे हे कुठेतरी त्यांना पाठीशी घालण्याचं काम करताय का?
असं आहे, वैशिष्ट्य समाजाला पाठीशी घालण्याचा हा विषय नाही आहे. हा विषय सर्व समाजाचा आहे.
आज shrirampur नगरपालिकेच्या तलावाच्या संदर्भात जे व्हिडिओ व्हायरल झाला, तो व्हिडिओ बघितल्यानंतर आम्हाला पण कळालं का मैला मिश्रित पाणी हे तळ्यामध्ये जात आहे आणि ते श्रीरामपूरकरांच्या जीविताला हानिकारक आहे. असंच एक 6 महिन्यापूर्वी ही घटना घडली होती. त्यावेळेस आम्ही आंदोलन केलं. त्यावेळेस आज जे सीओ म्हणून या ठिकाणी कार्यरत आहे, हेच प्रशासक अधिकारी म्हणून त्या दिवशी आम्हाला निवेदन आमचं स्वीकारायला आले होते. त्याच दिवशी त्यांनी आम्हाला सांगितलं का कॅनलपासून जो तळ्यापर्यंत पाणी जाण्याची जी लाईन आहे ती आम्ही बंदिस्त पाईपलाईननी पाणी तळ्यामध्ये घेऊ. त्यावेळेस आमच्या भगिनी आता आमच्या घटनेत त्यांनी सांगितलं की ते त्यावेळेस त्यांनी उत्तर जे दिलं त्याला बगल दिलं. आजपर्यंत कुठल्याही अशी घटना घडली नाही का ज्यांनी त्याच्यावर निर्णय झाला आणि तो निर्णय अंमलात आणला. आज मी बघितलं दुसरा एक व्हिडिओ व्हायरल झाला का हे काही माध्यमातून आम्हाला बदनाम किंवा करण्याचं काम करत आहे. तर माझं त्यांना म्हणणं असं आहे का 6 महिन्यापूर्वी जी घटना घडली त्यावेळेस आपण या पदावर नसताल, पण जी घटना घडली आता 1 महिना झाला आपल्याला येऊन, हे जर बदनामीकारक करत असेल तर आपण त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, आपण त्यांच्यावर फौजदार दाखल केली पाहिजे. हे जर खोटं कोणी टाकत असेल मग ते माध्यम असेल काय असेल त्यांच्यावर कारवाई करा, लोकशाही आहे. पण आपण जर सांगत असाल का हे चुकीचं आहे, हे चुकीचं जर असेल तर गेल्या 6 महिन्यापूर्वी ज्या पाईपलाईनवर घरं बांधले होते, ज्या पाईपलाईनवर संडासचे डायरेक्ट बाहेर टॉयलेटचे भांडे बसवले होते, ते पाणी डायरेक्ट तळ्यात जात होतं. त्या गोष्टीला होऊन सुद्धा 6 महिने झाले. काल मी आज पेपरला वाचलं, तुम्ही जुन्या आठवणी काढल्या, आम्ही श्रीरामपूरसाठी हे करणार ते करणार. अरे श्रीरामपूरकरांच्या भावनेचा, श्रीरामपूरकरांच्या आरोग्याचा जो पाण्याचा प्रश्न आहे, हा पाण्याचा प्रश्न पहिला तुम्ही मार्गी लावला पाहिजे, त्याच्यावर उत्तर दिलं पाहिजे. कोण काय म्हणतं, आजचा व्हिडिओ चुकीचा का बरोबर, हे सीओ साहेबांनी सांगितलं का मी स्पॉट पडताळणी करतो आणि तुम्हाला 4 वाजेपर्यंत आम्ही सांगू. जर ते दाखवलं तर ठीक आहे, नाही दाखवलं तर 6 महिन्यापूर्वीची पाईपलाईन होती, त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं, तुम्ही निर्णय हा केला पाहिजे होता का पहिल्या जनरल मिटिंगमध्ये आम्ही या खर्चास मंजुरी घेऊ आणि या अंडरग्राऊंड पाईप जो कॅनलपासून तळ्यापर्यंत जातो ही नागरिकांची पहिली प्राथमिक व्यवस्था आहे, याचा बंदोबस्त करू. त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आमच्या गटनेत्या व सर्व भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आज सीओ साहेबांना येऊन आम्ही भेटलो. त्या ठिकाणी बैठक आंदोलन केलं का पहिला प्रश्न हा पाण्याचा आपण मार्गी लावला पाहिजे. कारण याच्या आधी प्रशासकाच्या काळात, कारण मी कायम सांगतो, प्रशासक हे 3 वर्षापुरते, अधिकारी 3 वर्षापुरते असतात. आपल्याला जनतेने 5 वर्षासाठी नाही, आपण ह्या गावात जन्म घेतला, आपण ह्या गावचं काहीतरी देणं लागतो. तेव्हा आपण लोकप्रतिनिधी म्हणून मी सर्वांना विनंती करणार आहे का उद्याच्या जनरल मिटिंगमध्ये ह्या पाईपलाईन, अंडरग्राऊंड पाईपलाईन जी करायची याचा भूमिपूजनाची तारीख ही नगराध्यक्ष नगरसेवकांनी डिक्लेअर केली पाहिजे, अशी मी आपल्या माध्यमाच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
यावेळी भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्रीरामपूरकरांच्या आरोग्य धोक्यात घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा.
न्यूज सुपर वन साठी अजिंक्य पटेकर, shrirampur.